श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. गुरुपौर्णिमेला सत्यनारायण पूजेला विशेष महत्त्व आहे. सत्यनारायण पूजाने आर्थिक परिस्थिती दूर होते. तर ज्यांना संतती प्राप्ती हवी असेल त्यांनी पौर्णिमेला नक्की सत्यनारायण पूजा करावी. तर ही पूजा कोणी करावी, कशी करावी ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिले जर ही पूजा जोडप्याने म्हणजेच पती पत्नीने केली तर उत्तम, जर शक्य नसल्यास एकट्याने केली तरीही चालते. या दिवशी उपवास करावा आणि ही पूजा सायंकाळी म्हणजेच संध्याकाळी करायची आहे. तर सर्वात पहिले आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. तर त्याच्यावरती आपल्याला पिवळे वस्त्रे घ्यायचे आणि विड्याची म्हणजेच खायची पाने प्रत्येक ठिकाणी जोडपान 3 ठिकाणी ठेवायचं आहे. एक म्हणजे गणपती बाप्पांसाठी, दुसरा आहे ते कुलदेवीसाठी आणि तिसरा आहे ते वरुण देवतेसाठी. असे 3 ठिकाणी जोड पान ठेवायचे आहे विड्याची आणि त्याच्यावरती आपल्याला 3 सुपाऱ्या ठेवायच्या आहे. तर त्या 3 सुपाऱ्या म्हणजे एक गणपती, दुसरी कुलदेवी आणि तिसरी म्हणजे वरुण देवता. त्यानंतर आपल्याला थोडेसे गहू घेऊन बरोबर चौरंगाच्या मध्ये ठेवायचे आणि त्यावरती आपल्याला एक पाण्याने भरलेला कलश, त्या पाण्यामध्ये सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा अशा 5 वस्तू टाकायच्या आणि त्या कलशाला खालून वरती 5 कुंकवाचे आणि हळदीचे बोटे ओढायचे. त्यानंतर आपल्याला 5 विड्याची पाने घ्यायची, ती पाने त्या कलशामध्ये ठेवायची आणि त्याच्यावरती एक तांदळाने भरलेली डिश ठेवायची आणि त्यावरती आपल्याला बालकृष्ण ठेवायचा आहे. तर बालकृष्णाला आपण पंचामृत आणि अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर स्वच्छ जल परत एकदा चमच्याने घालायचा आणि नंतर आपल्याला स्वच्छ पुसून त्यांना तिथे स्थानापन्न करायचा आणि त्यांना हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या आणि खाली गणपती, कुलदेवी आणि वरुण देवतेलाही हळद, कुंकू, अक्षदा समर्पित करायच्या, धूप दीप दाखवून घ्यायचा.
आणि त्यानंतर आपला संकल्प करायचा. तर तुम्ही संकल्प कशासाठी करता तेही त्या देवांना सांगायचं. आणि संकल्प केल्याच्या नंतर आपल्याला सत्यनारायण पूजेची कथा वाचून घ्यायची. तर त्यामध्ये आपल्याला साधारण 5 अध्याय आहे. तर हे 5 अध्याय केल्याच्या नंतर मग आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. तर शिऱ्याचा जो काही नैवेद्य आपण थोडासा नैवेद्य बनवला तरीही चालतो, असं काही नाही की सगळ्या गोष्टी सव्वा सव्वाच किलो घ्यायच्या, तर असं काहीही नाही. आपल्याला हा प्रसाद फक्त आपल्या घरातील व्यक्तींनीच खायचा आहे, तो बाहेरच्या व्यक्तींना द्यायचा नाही. त्यामुळे आपल्याला जेवढ्या प्रमाणात बनवायचं ते सगळं समसम प्रमाणात, जसं 1 वाटी रवा, 1 वाटी दूध, असं 1 वाटी साखर किंवा 1 वाटी तूप, हे सगळ्या गोष्टी समप्रमाणात घेऊन आपल्याला शिऱ्याचा प्रसाद बनवायचा आणि तोच नैवेद्य आपल्याला आजच्या दिवशी दाखवायचा. आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपण घरातील सगळ्या व्यक्तींनी तो शिऱ्याचा नैवेद्याचा प्रसाद ग्रहण करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान श्रीकृष्णांना पंचामृताचा नैवेद्य जरूर दाखवावा आणि त्यामध्ये तुळस असावी पंचामृतातही, आणि भगवान श्रीकृष्णांना तुळस नक्की अर्पण करावी. नाहीतर भगवान श्रीकृष्ण हे तुळस जर नसेल तर जो काही नैवेद्य असेल तो ते स्वीकार करत नाही. त्यामुळे शक्यतो नैवेद्य कोणताही असला तरी त्यामध्ये तुळशीचं पान नक्की असावं. या प्रकारे सगळी मांडणी करायची, पूजा करायची आणि मनोभावे देवाला प्रार्थना करायची. जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्ण होऊ दे आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ही सेवा जरूर करावी. तुमच्या मनातली जी काही सगळ्या इच्छा आहे त्या नक्कीच पूर्ण होतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.